पोटच्या मुलाने आपल्या जन्मदात्या आईला म्हातारपणी सांभाळ करण्यासाठी नकार दिला होता. हतबल झालेल्या आईने जाऊन पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्या मुलाच्या विरोधात तक्रार दाखल केली. मुलगा सांभाळ करण्यासाठी नकार देतो आणि स्वतःच्या बायकोच ऐकतो, वरून अत्याचार, जेवणाला एक टाइमचं अन्न सुद्धा देत नाही. हे पाहून मुलाच्या विरोधात प्रांत अधिकाऱ्यांनी असं काही केलं की त्याला जन्माची अद्दल घडली. ही घटना किनवट येथील एका घरामध्ये घडली आहे. किनवट येथील एका आईला आपल्या जन्मदात्या मुलाने सांभाळण्यासाठी नकार दिला. म्हातारे, तू माझ्या दारात येऊ नको आणि तुझं तोंड दाखवू नको, मी तुला सांभाळ करणार नाही, असे त्याचे शब्द. प्रत्येकच वृद्ध आई वडिलांचा आधार म्हणजे आपला मुलगा असतो. म्हातारपणाची काठी म्हणजे मुलगा असं म्हणतात. मात्र ह्या जन्मदात्या मुलानेच आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी नकार दिला होता. हतबल झालेल्या आईने जाऊन पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलाच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यावर किनवटचे प्रांत अधिकारी श्रीनी चांदा यांनी मुलाला वारसा हक्क मिळालेली जमीन परत घेतली आणि ती आईला मिळवून दिली. त्यांच्या या निर्णयाने सर्वत्र कौतुकच होत आहे. मात्र त्या मुलाला पण जन्माचीच अद्दल घडली. स्वतःच्या आईला आणि तिचा सांभाळ न करणे याला चांगलंच महागात पडलं आहे. सध्या प्रांत अधिकाऱ्यांचं कौतुक होत आहे. जे जे मुलं आई वडिलांना म्हातारपणी सांभाळत नाहीत त्यांच्यासोबत असंच घडायला पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या निर्णयावर आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.